सब्सक्राइब करो पहले। हाँ, जल्दी करो, मुझे पता है कि आप लोग नहीं करते, वीडियो देखते हो लेकिन सब्सक्राइब नहीं करते। लाल कलर का बटन है, इसे दबाओ, जल्दी दबाओ, जल्दी दबाओ, फिर मैं शुरू करूँ, दबा दो जल्दी।
मजा आया। और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना।
तर स्वागत आहे मित्रांनो Krushna Editor YouTube चॅनलवरती. तर मित्रांनो, मी आज तुम्हाला फुल कडक ओपन PLP file देणार आहे. मित्रांनो, poltics या 7 PLP file मी तुम्हाला देणार आहे. तुम्ही व्हिडिओ न स्किप करता बघा, कारण व्हिडिओमध्ये दोन्ही स्टेपमध्ये पासवर्ड दिलेला आहे. फुल कडक PLP file आहे मित्रांनो. जर तुम्हाला PLP फाईलमध्ये काही प्रॉब्लेम आला तर तुम्ही मला इंस्टाग्रामला मेसेज करा, मी तुम्हाला सर्व काही सोल्युशन सांगून देईन. मित्रांनो, हे आपलं इंस्टाग्राम अकाउंट आहे, मला फॉलो करून तुम्ही मेसेज करा, मी लगेच तुम्हाला सोल्युशन सांगून देईन मित्रांनो. तर आपण तुमच्या फोनमध्ये Pixllab open करायचं आहे. Pixllab open केल्यानंतर बघू शकता मित्रांनो, ही आपली पहिली ओपन PLP file आहे. मित्रांनो, मी अशा तुम्हाला 7 PLP file देणार आहे. तुम्ही व्हिडिओ स्किप करता बघा, कारण व्हिडिओमध्ये दोन्ही स्टेपमध्ये पासवर्ड दिलेला आहे. यामध्ये तुम्ही सर्व काही टेक्स्ट, फोटो चेंज करू शकता. ही आपली पहिली ओपन PLP file आहे. दुसरी ओपन PLP file दाखवतो मित्रांनो मी तुम्हाला. ही आपली दुसरी ओपन PLP file आहे मित्रांनो, फुल कडक बघू शकता तुम्ही. याच्यामध्ये सुद्धा तुम्ही ऑल प्रकारचे टेक्स्ट व फोटो सुद्धा तुम्ही तुमच्या मनाने टाकू शकता. मित्रांनो, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. मी अशाच नवनवीन PLP file तुम्हाला देणार आहे. व व्हिडिओला काही प्रॉब्लेम आला तर तुम्ही मला इंस्टाग्रामला फॉलो करून मेसेज करा, मी लगेच तुम्हाला सोल्युशन सांगून देईन. मित्रांनो, आपण आपली तिसरी ओपन PLP file बघूया. तर बघू शकता तुम्ही, ही आपली तिसरी ओपन PLP file आहे मित्रांनो. फुल एडिटेबल PLP file आहे. जसं की मी तुम्हाला यामध्ये नाव व प्रभाग क्रमांक व सिम्बॉल हे सुद्धा तुम्ही तुमच्या मनाने चेंज करू शकता. ही आपली तिसरी ओपन PLP file आहे. तर आपण नेक्स्ट PLP file बघूया, चौथी. तर ही आपली चौथी ओपन PLP file आहे. यामध्ये तुम्ही सर्व काही चेंज करू शकता. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा मित्रांनो. अशाच PLP file मी तुम्हाला देणार आहे. ही आपली चौथी ओपन PLP file आहे. तर आपण नेक्स्ट पाचवी PLP file बघूया.
तर ही आपली पाचवी ओपन PLP file आहे. यामध्ये तुम्ही सर्व काही चेंज करू शकता. जसं की मी तुम्हाला हा फोटो चेंज करून दाखवतो. बघू शकता तुम्ही, तुम्ही तुमच्या मनाने सर्व काही चेंज करू शकता मित्रांनो. फुल एडिटेबल PLP file आहे. आपण आपली सहावी PLP file बघूया. तर ही आपली सहावी ओपन PLP file आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही, याच्यामध्ये सर्व काही तुम्ही चेंज करू शकता. व आपण नेक्स्ट PLP file बघूया. तर ही आपली सातवी PLP file आहे. यामध्ये तुम्ही सर्व काही चेंज करू शकता. जसं की मी तुम्हाला एखादा फोटो चेंज करून दाखवतो. लेअर वरती दाबून फोटोला खाली स्क्रॉल करून घेऊन जायचं आहे. बघू शकता हा फोटो आपण आपला टाकलेला आहे. व तुम्ही तुमच्या कस्टमरच्या हिशोबाने तुमचा सुद्धा फोटो टाकू शकता. व अशा 7 PLP file तुम्हाला देणार आहे. व्हिडिओ न स्किप करता बघा. व्हिडिओमध्ये 2 स्टेपमध्ये पासवर्ड दिलेला आहे. व तुम्हाला काही प्रॉब्लेम आला तर तुम्ही मला इंस्टाग्रामला फॉलो करून मेसेज करा, मी तुम्हाला लगेच सोल्युशन सांगून देईन. मित्रांनो, आपलं इंस्टाग्राम अकाउंट तुम्हाला चॅनलवरती दिसत असेल, हे आपलं इंस्टाग्राम अकाउंट आहे, याला फॉलो करा आणि मला मेसेज करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.